देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. असंच काहीसं विंदा करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे समाजाला आपलं काहीतरी देणं दिलेलं असावं या भावनेने त्र्याहत्तर वेळा सामाजिक दृष्टिकोनातून रक्तदान करणारे श्रीयुत मारोती बाबुराव कोळगे हे आज आपल्यासोबत रेडिओ देवगिरीमध्ये आहेत आणि रेडिओ देवगिरीमध्ये मारोती कोळगे सरांचं मनपूर्वक स्वागत. मारोती कोळगे सर हे टोणगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून आले आहेत आणि अतिशय ग्रामीण भागातून येऊनसुद्धा त्यांनी त्र्याहत्तर वेळा रक्तदान करण्याचं हे सामाजिक योगदान सगळ्या समाजासमोर एक उत्तम उदाहरण म्हणून मांडलं आहे आणि म्हणूनच आज आपण त्यांची ही खास मुलाखत आपल्यासाठी आणली आहे. तर सर्व श्रोत्यांनी त्यांच्या ह्या अनुभवांचा नक्की अनुभव घ्या आणि त्यातनं समाजाला काही ना काही हातभार लावा. जसं विंदा करंदीकर म्हणतात तसं ह्या देणाऱ्याचे हात सर्व समाजाने घ्यावे ही माझी मनापासून इच्छा असेल. नमस्कार सर, आपलं रेडिओ देवगिरीमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
खरं तर आपण इतक्या ग्रामीण भागातून टोणगावसारख्या एका छोट्या गावातून येऊनसुद्धा त्र्याहत्तर वेळा रक्तदान करण्याचं हे योगदान अलौकिक असं आहे. तुम्हाला खरं तर कल्पना नसेल की हे किती मोठं आणि किती श्रेष्ठ असं दान आहे जे आज समाजासाठी अतिशय गरजेचं आहे. सगळ्यात पहिले तर सर मला हे विचारावंसं वाटेल की खरं तर आपल्याला ह्या रक्तदानाविषयी जोडल्या जाण्यासाठी काही अनुभव किंवा काही घटना कारणीभूत होती का?
होते ना. आमचे मामा नव्वदला बिमार, म्हणजे रक्ताची गरज पडली. त्यावेळेस औरंगपुरा तिथं लोकमान्य टिळक ब्लड बँकेमध्ये रक्तदान केलं पहिल्यांदा मी.
हां.
तर त्याच्यानंतर मला स्फूर्ती चढत गेली ह्या कार्याची.
अच्छा.
हां
म्हणजे सुरुवात तुम्ही मामांना रक्ताची गरज पडली तिथे रिप्लेसमेंटसाठी तुम्ही सुरुवात केली आणि त्यानंतर तुम्ही ह्या सर्व बाबींसोबत जोडले गेले.
हां रक्तदान हां गरज पडली हां भासल्या. हो हो ना. हां ज हा च चैनला जोडले गेलं चळवळीत रक्त.
सर, तुम्हाला किती वर्ष झाले तुम्ही रक्तदान करताय?
जवळ तीस एकतीस वर्ष झाले जवळपास.
अच्छा.
एकतीस.
आणि माझ्या मते आताही तुम्ही दत्ताजी भाले रक्तपेढीसोबत बऱ्याच वर्षांपासून जोडलेले आहात आणि त्र्याहत्तर वेळा रक्तदान आतापर्यंत झालं आहे. तर यामध्ये महिन्याला तरी तुम्ही किती वेळा रक्तदान करता?
तीन महिन्याच्या नंतर रेग्युलर. हां तीन हां हां
तीन महिन्याच्या नंतर रेग्युलर. आणि म्हणजे लोक वर्षभरामध्ये एखादा असं रक्तदान करतात आणि त्यांना तेच खूप मोठं वाटतं.
हां.
तर हे दरवेळेस तीन महिन्यांनी रक्तदान करणं हे कशामुळे किंवा याच्यामागे तुमचा काय विचार असतो?
कारण आपण वर्षभर जरी ठेवलं, आयुष्यभर जरी ठेवलं, त्याच्यावर व्याज परतावा मिळत नाही आणि वाढत पण नाही ते साडेपाच लिटरच्या वर. जितकं काढलं तितकं ते आणखीन स्पीड नाही तयार का आपल्या रक्तपेशी जास्त कामाला लागतात आणखीन, आणि रुग्णाची गरज बी भागवली जाते.
हां, आणि मला आता तुम्ही जसं म्हटले की एका बॅगमागे तीन पेशंट्सचा किंवा तीन व्यक्तींचा जीव वाचतो, तर यामुळे सुद्धा तुम्ही ह्याच्यासाठी उत्स्फूर्तपणे काम करत आहात.
हां हा जीव वाचतो. हां, ॲक्सिडेंट. आपण रक्तदान दिल्याच्या नंतर तीन व्यक्तीचे प्राण वाचतात. पांढऱ्या पेशी, तांबड्या पेशी, आता विज्ञान त्याच्यात डेव्हलप केलेलं आहे त्यांनी. डिलिव्हरी पेशंट असले तर आईची पण प्राण असतात तर मुलाचे वाचतात समजा, अशा हिशोबा याच्यावर माझे म्हणजे मी काय जास्त शिकलेलं नाही या अडाणी बातान तिथून संस्फूर्ती मिळत गेली मला. आणि
तुम्हाला माहीत नाही की तुमचा जीव किती निरागस आणि निष्पाप आहे.
हो हो नाही हो ना हां नाही हो ना हो हो ना.
अडाणी माणूस इतका निरागस परमेश्वराच्या जवळचा व्यक्ती कुठलाही नसतो. त्यामुळे अजिबात असं मानू नका की तुम्ही गावाच्या भागातून आले आहात, साधे आहात, हा तुमचा सगळ्यात मोठा गुण आहे ॲक्च्युली.
आणि आणि त्याच्या पाठीमाग आपल्याला काही लाभ ठेवलेला नाही. ते ईश्वराला बाबा परिवारात नातेवाईकाला कोणाला रक्ताची गरज पडली नाही पाहिजे, हा त्याच्या मागं निसंदेह म्हणजे दृष्टिकोन आहे. कारण कायम सदृढच ठेवायला पाहिजे आपल्याला ईश्वरानं. आपल्याकडं तयार होणारं रक्त हे दुसऱ्यासाठी कामी आलं पाहिजे आणि निरोगी पाहिजे.
हो, आणि तुम्ही मगाशी मला बोलताना सांगितलं, मी माझ्या श्रोत्यांना सुद्धा हे नक्कीच सांगू इच्छिते की मगाशी मारोती कोळगे सरांनी मला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली की माणसाचं रक्त बनवण्याचा कारखाना अजून कुठेही निर्माण झालेला नाही आहे.
कर हां ईश
त्यामुळे ह्यांच्या मते सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की रक्त हे फक्त माणूसच माणसाला देऊ शकतो आणि त्या भावनेतून त्यांनी त्र्याहत्तर वेळा इतक्या लोकांसाठी रक्तदान केलं आहे. खरोखरच अशा विचारांची ही माणसं पूर्ण भारतभर असावेत ही माझी मनापासूनची इच्छा आहे, कारण ह्यांचा साधेपणा हाच यांचा सगळ्यात मोठा गुण आहे. सर, या निमित्ताने मला अजून एक विचारायचं होतं की आपण जसं सांगितलं की मामांच्या ह्याच्यापासून तुमची सुरुवात झाली आणि नंतर तुम्ही रक्तदान हे महत्त्वाचं दान आहे हे लक्षात घेऊन नंतर तुम्ही हे रक्तदान कायम करत आले आणि यामध्ये फक्त तुम्हीच रक्तदान न करता तुम्ही तुमच्या पूर्ण कुटुंबालाही यात समायोजित करून घेतलं आणि त्यासोबतच तुमच्या घरी जे पण लग्न होतात तर त्या लग्नांमध्ये सुद्धा तुम्ही रक्तदान शिबिर आयोजित करतात असं मी ऐकलं आहे. त्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्यावी.
हां, मी माझ्या मुलीच्या लग्नात पण केलं, दुसऱ्या पुतणीच्या लग्नात केलं आणि मुलाच्या लग्नात पण केलं आणि दुसऱ्या पुतण्याच्या लग्नातसुद्धा केलं. चार वेळेस आतापर्यंत हे केलं. काय हं, शिबिर.
म्हणजे चारही लग्नांमध्ये चार रक्तदान शिबिर.
हा हो
आणि खरं तर आपल्या मुलांच्या लग्नामध्ये शिबिर आयोजित करावं ही विचाराची संकल्पना कुठून आली सर? म्हणजे ह्याला काही प्रेरणा कशी होती?
हां, ही अशीच जनजागृती बाबा एक गरज आहे का, तिथं समाज जमा होतो, तिथं.
ते तीन दान चार दान होतात, रक्त अन्न कन्यादान पण होतं, अन्नदान पण होतं आणि रक्तदानाला त्याला आणखीन जोड देऊ आपण. सामाजिक बांधिलकी, लोकाला स्फूर्ती मिळाली पाहिजे, उत्साह त्याच्या आपल्याला संकलन वाढायचं आहे रक्ताचं, कारण प्रत्येक रक्तपेढीवाला रक्त रक्त करतो पण रक्तदा दाते तयार होत नाही. आता प्रत्येक मीटिंग होती वर्षाकाठी, तर त्यांनी सांगितले आयोजकांनी बाबा शंभर लाईन लागती पण जा रक्त डोनर फक्त दोन पाचच तिथं जातोपर्यंत जातात, ते सोयी पाहूनच घाबरून बाजूला सरकून जातात.
बरोबर.
तर कारण आपण जितकं जितके ज्या चळवळीत सहभागी होईल तितकं रक्ताची गरज आज जास्त आहे ना, कारण लढाईसाठी ॲक्सिडेंट पेशंटमध्ये इतके ॲक्सिडेंट वाढले तर प्रत्येकाला म्हणजे ऑपरेशन थिएटरमध्ये पाच डॉक्टर जरी असले पण रक्ताची पिशवी शिवाय पेशंट जगू शकत नाही.
हो. हो.
तर त्यामुळं रक्तदान ही चळवळ फास्टच म्हणजे जास्त चालली पाहिजे. आणि हे दान आपण जिवंत असतानाच करू शकतो, मेल्याच्या नंतर बाकी दान करू शकतो, भूमिदान, पण रक्तदान आणि ते त्याला कडक नियम आहे, तो अठराच्या पुढचा पाहिजे रक्त डोनर आणि पासष्टच्या आत पाहिजे आणि निरोगी पाहिजे समजा, त्याला ब्लड प्रेशर शुगर ह्या असे म्हणजे त्यामुळं रक्ताला जास्त महत्त्व आहे.
बरोबर. हां.
आणि गरजच आज म्हणजे वर्षाकाठी आता गडकरी साहेबांनी सांगितलं अडीच लाख लोक कोरोनापेक्षा जास्त याच्यात मरण पावू राहिले आपल्या ॲक्सिडेंटमध्ये, आणि त्यांना पैशानं ते थांबत नाही ना, ते रक्तच डोनरच पाहिजे रक्त ते पेशंट वाचण्यासाठी.
हो. हो.
ते
आणि आम्ही कित्येक वेळा बघतो की ज्यांचा पेशंट ॲडमिट असतो त्यांना कंपल्सिव्हली जेव्हा रिप्लेसमेंट सांगितलं जातं ब्लडचं, तर तेही करायला लोक तयार नसतात.
नाही.
वास्तवात ही खूप मोठी गरज असते त्यावेळेची, पण तरीही लोक त्या गोष्टीला घाबरतात. पण तुमच्यासारखे उत्तम उदाहरण म्हणून जर समाजासमोर असे व्यक्ती उभे राहणार असतील तर निश्चितच ही पण गोष्ट जी तुम्ही म्हणताय की डोनर तिथे असणं आणि खूप प्रमाणात असणं गरजेचं आहे, ते पण नक्कीच घडेल सर, कारण तुम्ही स्वतः त्यांच्यासाठी एक उत्तम आदर्श आहात. आणि तुम्ही तुमच्या मुलांच्या लग्नामध्ये जे शिबिर रक्तदानाचं आयोजित केलं त्यामध्ये तीनही दान व्हावं या अपेक्षेने केलं, तर तिथे किती जणांनी सहभाग नोंदवला?
हो. परिवारातले आठ आठ दहा आणि बाहेरचे आठ दहा असे दहा दहा पंधरा पंधरा लोकांनी कर हां
म्हणजे एका व्यक्तीपरत तीन व्यक्ती वाचणार आणि किमान पंधरा व्यक्तींनी तिथे शिबिरामध्ये आपल्याला सहभाग घेतला.
हां मुलाच्या व वडिलांनी, काकांनी, आमच्या सगळ्या परिवारानं, बाकी नातेवाईकांनी केले.
हो का? आणि हे समाजासाठी अतिशय उदात्त असं उदाहरण आहे की तुम्ही लग्न सोहळ्यासारख्या वैयक्तिक कार्यक्रमांमध्ये सुद्धा समाजाचं देणं कसं फेडू शकता. तर ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे आहे सर की तुम्ही स्वतःच कुटुंबासाठी करता आहात किंवा फक्त तुमचं कुटुंब करताय असं नाही, तर तुम्ही तुमच्या अवतीभोवतीच्या लोकांना सुद्धा ह्यात समाविष्ट करून त्यांचं पण रक्त दानामध्ये यावं या भावनेने तिथेही जनजागृती करत आहात. तुमच्यामुळे आज ते पंधरा जण तिथे जागरूक झाले आहेत की आपण रक्तदान केलं पाहिजे. तर असंच आमच्या समाजासाठी सुद्धा एक संदेश तुम्ही द्यावा अशी माझी इच्छा आहे.
प्रत्येक कार्यात सगळं स्वतःहून सगळ्यांसमोर पुढं यायला पाहिजे. मोदी साहेबांनी जे सांगितलं सर, ग्रामपंचायतचा लाईट का असेल नाही, तुम्ही म्हणजे कोणत्या पदावर राहा हे नाही, जनसेवा करायची तर आपल्याला तो थोकाचं बंद म्हणजे कुठं थोकाचं, कुठं हे करायचं, झाड कचरा लाईट. तुम्ही मोदी साहेबाचं म्हणणं आहे लाईट फुकट वापरा तुम्ही, पण विनाकारण नका वापरू. सिटीतलीच लाईटसुद्धा एक वेळेस तर ती अशी प्रेरणा सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे, छोट्या मोठ्या होत नाही. हॉर्न वाजताना आपल्याला दुसऱ्याला तकलीफ नाही झाली पाहिजे. वसु वसुदेव कुटुंबक जसं त्यांचा मंत्र दिला श्रीकृष्णाचा, तसंच ते मोदी साहेबाचं त्याच याच्यावर वारसावर चालू राहिले, त्यात रामायणाचा वारसा घेऊन अभ्यास करून असं.
हो. आणि अजून एक गोष्ट तुम्ही खूप महत्त्वाची मगाशी सांगितली की रक्तदान हे सामाजिकदृष्ट्या जे धर्माचा भाव आहे किंवा भेदभाव, जातीभेद, धर्मभेद हे सगळं मिटवण्यासाठी कारणीभूत ठरतो.
आणि जातीभेद मिटू शकतो त्यांनी. हा कारणीभूत ठरू शकतो ते,
तर याविषयी पण आपले विचार आम्हाला सांगावे.
कारण गरिबाकडेच म्हणजे रक्ताचा साठा गरिबाकडे डेअरिंग आहे समजा. आता आपण मध बोलता बोलता सहज अनंत अंबानीचं नाव आलं माझ्यात. तो खूप पैसेवाला व्यक्ती, पण स्वतः रक्तदान तर देऊ शकत नाही, कारण डायबिटीस पेशंट आहे, वजन वाढलेलं, गोळ्या आहे समजा.
बरोबर. नाही. हो.
तर मग ती बांधेल त्यांना कृतज्ञ तयार होती की बापून इतके मोठे असून जसं मतदानाचा अधिकार आंबेडकर साहेबांनी सगळ्याला सारखाच दिला. रिलायन्सवाल्याची प्रॉपर्टी तितकी आणि झोपडीतला गरीबसुद्धा ती तेच किंमत त्या मताला. पंतप्रधान राष्ट्रपती बदलू शकते समजा त्यांच्या मतावर. तसं रक्त कृतज्ञता गरीब श्रीमंतीचा भेदसुद्धा मिटू शकतो. कृतज्ञ पा पाळाच लागणार ना अनंत अंबानींना.
अगदी बरोबर आहे सर, की श्रीमंत कितीही असले तरी पण जर तुम्ही निरोगी नसाल तर तुम्हाला ज्या रक्ताची गरज भासणार आहे ती एका सामान्य आणि गरीब कुटुंबातल्या व्यक्तीचं सुद्धा असू शकतं, कारण तो निरोगी असणार आहे.
हां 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 तर गरज आहे हो ना, आहेच ना मग. हो ना, ते धर्मकार्य करते वेळेस पहिलं यजमानाला आरोग्यच मागणी करतात.
बरोबर.
तर तुम्ही केलं की नाही काय माहिती आता ते समजा ग्रामीण भागात सत्यनारायण किंवा काहीतरी तत्व जे जे पंडित जे राहतात ते पहिले अगोदर अगोदर त्या यजमानाला आरोग्यच, मग नंतर धन आणि नंतर संपदा, तीन काही कार्य राहते तसं.
हो, बरोबर.
आरोग्यच मागणी करते ते.
आरोग्य.
हां, पहिलं आरोग्य मागते संकल्पमध्ये, तर त्या हिशोबानं असं.
आणि तुम्ही मगाशी म्हटले तसं की मी जरी इतर लोकांना रक्त देत असो तरी फक्त परमेश्वराची इतकी कृपा असावी की मला कधी रक्ताचं काम पडू नये.
हं पर हां परिवाराला आपल्या नातेवाईकाला पण हां रक्ताचं सगळंच म्हणजे त्याच्या मागची पाठीमागं निरोगी बी राहून आणि पैसा बी वाचला आपला, दवाखान्यात जायचा वेळ सुद्धा सगळंच वाचलं असं.
हो.
हां प्रांजळ भावना.
बरोबर आहे.
हां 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 इच्छा.
प्रांजळ मनाने तुमची ही इच्छा आहे.
हां
बरोबर. आणि सर, मी आताच तुमच्या बंधुराजांकडनं ऐकलं की तुम्ही शिर्डी आणि दिल्ली इथे सुद्धा जाऊन रक्तदान केलं आहे.
बंधू. हां हां मी स्वतःच केलं ना शिर्डी. हां, माझ्याकडे ते हे बी कार्ड आहे ना. आणि दिल्लीचं कार्ड नाही भेटलं मला, कारण तिथं रिप्लेसमेंटमध्ये मला तिथं खूप गरीब लोक आहेत तिथं, मग द मनोहर याला ना, बिहारी आहे, तर त्यांना मी ते अगोदर लिहून दिलं, मग ते म्हणजे तुम्हाला सर्टिफिकेट नाही भेटणार म्हणे.
हो. हो, हो. हो का?
हां, ते पण मी आपल्याला लागतच नाही तर समजा गरीब गरीब व्यक्तीला मिळालं तिथं समजा.
हो हो. तर आता तुम्ही दिल्ली, शिर्डीसारख्या ठिकाणी जाऊन सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या दत्ताजी भाले रक्तपेढीमध्ये जसं ब्लड डोनेशन करता आहात, तसं अजून इतर ठिकाणी पण करण्याचा तुमचा पुढे काही निर्धार किंवा संकल्प आहे का?
हां आहे ना, माझा बालाजीला करण्याचा विचार आहे एक. मी सायकलिंगसुद्धा करतो, दोनशे किलोमीटर चालतो एका दिवसात. रक्तदान करून दोनशे किलोमीटर सायकल चालतो, इतकी एनर्जी माझ्याकडे.
<laughs>
आपली कोरोनाची लस ज्यावेळेस टोपे साहेब होते ना आरोग्यमंत्री, तर ते सहा हां सहा तारखेला माझ्याकडे सर्टिफिकेट आहे, जालन्याला मी रक्तदान केलं तिथं हां त्या दिवशी.
राजेश टोपे सर. तेव्हाही.
आणि राजूर इथं दीडशे किलोमीटर जाऊन आलो.
अच्छा.
माझ्याकडे तुमचे हे सर्टिफिकेट आहे ते आरोग्यमंत्री सहा तारखेला लस लॉन्च झाली ती आपली भारताची.
हो. हो.
पूर्ण भारतभर फिरून सायकलिंग करून आणि शंभर वेळेस एकशे वेळेस करायची मला माझी इच्छा आहे. एक निरोगी जर ठेवलं समजा, ईश्वराची जर कृपा असली तर. कारण आतापर्यंत त्र्याहत्तर झालं, अजून माझ्याकडं पासष्ट वर्षाला मी आता बावन्न त्रे त्रेपन्न वर्षात पदार्पण केलेलं आहे. माझं पाच अकरा बहात्तरचा जन्म आहे.
अच्छा.
तर मी एकशे पाच दहापर्यंत जाऊ शकतो समजा, असं जर निरोगी राहिलं तर.
हां.
पूर्ण भारतभर आता सायकलिंगवर फिरायचा विचार आहे माझा.
सायकलिंगवर फिरण्याचा.
हा सायकल, हा, कारण त्यांनी काय व्हायचं, सायकलिंग चाललं तर आपल्याला फिट इंडिया करायचं, मोदी साहेबाचं म्हणणं आहे फिट इंडिया करायचं आपल्याला, पण तसा फिट इंडिया होणार नाही.
अच्छा. हो.
सायकल चाललेल्यानंतर तुमचं हृदय मजबूत होईल, पेट्रोल ऑटोमॅटिक मागच्याला जो बिमार करतो कार्बन डायऑक्साईड सोडून मोटरसायकलचं डे पेट्रोल डिझेलचं ऑक्सिजनचं, आणि कमी भांडवलमध्ये तुमचं आता व्यावसायिकरण झालं, ते बायपास करण्याची फार फॅड आलेले आहे ते आता.
हो.
जाता जाता ते मरते वेळेस ऐंशी वर्षाचा माणूससुद्धा देशावर दहा लाख पाच लाख रुपये, कारण त्याला खीळ बसू राहिली आपल्या शैक्षणिक याला जे गरजेचे आरोग्याच्या योजना चालासाठी.
हो.
कारण सायकल चालली तर फिट इंडिया होईल, ते जे ब्लॅकेज होते ना ते निघून जाईल, हृदय मजबूत होतं सायकल चालल्याने.
हो.
आणि रोडसुद्धा लहान लहान केले तर चालतील समजा, रा राहिले तर चालतील. इतके ट्रॅफिक, चार चाकाच्या ऐवजी दोन, आणि कमी भांडवलमध्ये पाच हजार रुपयाची सायकल घेतली तर तुम्ही रोज पन्नास जरी वाचली, पन्नास वर्षात पन्नास वेळेस जरी वा सायकल चालली तर तुमची सायकल बी फ्री होईल आणि तुम्हाला आरोग्य सेवा बी मिळून जाईल समजा, स्वतः घरीच दवाखाना तयार होईल.
हो. हो.
असं ते सायकलिंगचं महत्त्व आहे.
आणि मला वाटतं मारोती कोळगे सर हे फक्त रक्तदानाचंच नाही तर स्वतःला उत्तमरित्या कसं निरोगी ठेवायचं याचं पण एक उत्तम सामाजिक उदाहरण आहेत. आणि ते मोदीजींच्या फिट इंडिया या कन्सेप्टनी खूप जास्त प्रभावित सुद्धा आहेत.
बस.
त्यामुळे त्यांनी स्वतःला निरोगी ठेवणं, रक्तदान करणं यासारख्या गोष्टी तर करतातच, पण अजून एक सामाजिकदृष्ट्या केलेला त्यांचा उपक्रम अतिशय वाखाणण्याजोगा आहे. त्यांनी आत्ता थोड्या वेळापूर्वी सांगितलं की आता भारतामध्ये युद्धाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी जवानांसाठी स्पेशल असं ब्लड डोनेशन त्या तयारीनी करून ठेवलं होतं.
की आता युद्धाची पार्श्वभूमी तयार झाली आहे आणि जवानांना खूप मोठ्या प्रमाणावर रक्तदानाची गरज पडेल, तर त्या हिशोबाने सुद्धा त्यांनी समाजासाठी नाही तर भारतीय जवानांसाठी सुद्धा रक्तदान केलं. तर यामागे सुद्धा सर आपला काय विचार होता?
कारण आता ते रक्त म्हणजे ताबडतोब न बनणारी आणि स्टॉक जसं अन्नधान्याचे मोदी साहेबांनी दिलं ते किंवा तिकड्यांनी सांगितलं बाबा भाजीपाला धान्य हे सगळं म्हणजे डिझेल सगळं आरक्षित म्हणजे ठेवा, तसं आपलं रक्तदान बी सुद्धा कोठा तयार पाहिजे ना जवानासाठी.
बरोबर आहे. हां.
ह्या हिशोबाने. कारण मी आता टी व्हीला म्हणजे रोज ब सगळेच पाहत होतो, मग सिंदूर ऑपरेशन केलं ते म्हणा, लाईट बंद ठेवा सांगितले मोदी साहेबांनी, मग तर रक्त असं ते हे साध्या भोळ्या भावनेतून ते मी केलं ते समजा असं रक्त.
हो. हो. तुमची ही साधी भोळी भावना किती उत्कृष्ट दर्जाची आहे याची तुम्हाला कल्पना नाही आहे, पण त्यामुळेच तुम्ही आज आमच्या इथे एवढ्या मोठ्या मुलाखतीचे व्यक्तिमत्व झाला आहात.
हं, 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 हं,
खरं तर अतिशय योग्य सांगितलं तुम्ही की जेव्हा युद्धाच्या पार्श्वभूमीवर लोक अन्नधान्य ह्याचं एक घरामध्ये वेगळा असा स्टॉक, एक्स्ट्रा स्टॉक करून ठेवतात, तसा आपण रक्ताचा सुद्धा साठा सगळीकडे उपलब्ध करायला आणि ठेवायला पाहिजे.
हं.
आणि भारतीय जवानांना केव्हाही या गोष्टींची गरज पडू शकते, तेव्हा त्यांनी असं आवाहन केलं आहे की मीच नाही तर तुम्ही सुद्धा भारतीय जवानांसाठी जिथे शक्य होईल तिथे रक्तदान करा. आणि सर, ह्यामागे आता तुम्ही जसं सांगितलं की रक्तदान तर तुम्ही करतच आहात, त्यासोबत तुम्ही सायकलिंग करून फिट इंडिया हा कन्सेप्टसुद्धा तुमच्यासोबत चालवता आहात. त्याच्यासोबतच मी असं ऐकलं की तुम्ही गोसेवासुद्धा खूप मनापासून करता म्हणून.
हा, गोसेवा बी पाहिजेच ना, कारण मग देशी गाय पाहिजे.
हो.
ते हायब्रिड गायमुळं निमोनिया आणि त्याच्यात म्हणजे जीन हे अमेरिकन आपल्याला बर भारताची न मानवाची नसल खराब व्हायसाठी त्याच्यात कोंबडीचं आणि डोकराचं जीन टाकलेलं आहे. हे गुडघेदुखी कॅ कॅल्शियम नाही भेटू राहिलं त्या, कारण आपली देशी कोणती होत नाही गाय पाहिजे, त्याच्यात सुवर्णाचा अंश आहे त्याच्यामध्ये.
हं, हं. हो.
कारण आणि ते ते बाहेरच्या त्याच्या आणखीन भेसळसुद्धा होऊ राहील त्याच्यामध्ये दुधामध्ये, त्यामुळे निमोनिया सगळे व्हायचे कारण, कॅन्सर व्हायचे कारण म्हणजे डेन्मार्क डेअरीचा रिपोर्ट आहे हा, डेन्मार्क देशाचा, या हायब्रिड गाईमुळं काय हे होतं, काय कॅन्सर होतं म्हणून निषेध सांगितलं त्यांनी.
अच्छा. तर सामाजिकदृष्ट्या तुम्ही अजून हा पण एक उपक्रम करत आहात की देशी गायींना सुद्धा वाचवण्याचं, संवर्धनाचं काम करत आहात.
कारण हां, शेतीसाठी हां, त्याच्यात चार पाच कारखाने आहे ना, शेती उद्योगाचा सुद्धा आहे, चमड्याचा सुद्धा आहे, किंवा तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर शेणखतच वापरायला पाहिजे. ह्या केमिकलच्या फर्टिलायझरमुळे कॅन्सर, ह्या पंजाबलाचा आज एक तो युरिया पेशल टाकू टाकू एक स्पेशल ट्रेनचं नावच कॅन्सर ट्रेन ठेवलेलं आहे आता ते, म्हणजे गुगलला सर्च केलं तुम्हाला आता बी मिळून जाईल ते नाव.
बरोबर. अच्छा.
इतकं कॅन्सरचं प्रमाण वाढलं आपल्या भारतामध्ये.
आणि ते तर आहेच की जितकं आपण नैसर्गिक गोष्टींचा वापर करू तेवढं या गोष्टींपासून दूर राहू. आणि यासोबतच सर रक्तदान, गोसेवा यासोबतच आपण देहदान सुद्धा केलं आहे, तर याबाबत पण थोडासा प्रकाश आम्हाला टाका.
कारण मला देहदानच्या चळवळीतच म्हणजे चौथं वर्ष चाललं माझ्याकडं, फॉर्मच आहे त्याच्यामध्ये. तर माझं ब ऐकून आमचे बी डी ओ साहेब होते, मामा आमचे, तर त्यांनी केलं, पण ते मग याच्यात त्यांची वय झाली ते त्यामुळे त्यांनी देहान देह झाला त्यांचा आणि त्यांचं दान बी झालं. मी जे ज्याचे ज्यांचे फॉर्म भरले त्यांचे.
अच्छा.
हां, कारण ते मेडिकल कॉलेजसाठी देह नाही तर आपल्यामध्ये इथं आरोग्यमंत्री आले, त्यांनीसुद्धा चळवळ म्हणजे सरकारनं सुद्धा देहदानाच्या चळवळीवर म्हणजे जास्त प्राधान्य दिलं. आपली चोवीस तासामध्ये जर काही झालं, मृत्यू झाला, तर आपले डोळे एक प्रत्यारोपण करता येतात ते एकमेकासाठी. हृदयाचा पार्ट जसं मोटरसायकलचे, कारचे इकडे तिकडं र जोडता येतात, तसे आता विज्ञान हे सक्षम झाल्यामुळे यकृत हे सगळे आता किडनी इकडे प प्लांटेशन करता येऊ राहिलं. म्हणून प्रत्येकाने रक्त देहदान पण सुद्धा करायला पाहिजे. जाळून गंगा खराब केल्यापेक्षा, लोकांचं पाणी खराब केल्यापेक्षा, जाता जाता मी तिथे सांगतो अडाणी मातानी, पंचवीस हजार रुपयाचं घरातलं नुकसान केल्यापेक्षा सरपण आणि ते सारं त्याच्यापेक्षा ते त्या व्यक्तीला आंघोळ बिंघोळ स्नान घालून आणि मेडिकल कॉलेजच्या स्वाधीन करून टाकायचं.
<laughs> बरोबर.
कारण इथून आपण त्याला आगदा अग्नी देतो आणि गंगेत नेऊन टाकतो ती राख. तिकडं हजारो लोकांचं पाणी खराब होऊन जातं. गंगा निर्मळ तशी होणार नाही ना. म्हणजे एक पैसे तर वाचून आणि गंगासुद्धा निर्मळ राहील समजा. कारण देहदानाची चळवळ जास्त वाढत गेली, गरजेचं समजा अशी.
खरं तर अशा विचारांचे लोकच आपल्या मुला आणि मुलीच्या लग्नामध्ये, लग्न सोहळ्यामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करू शकतात. हे कोण्या साध्या माणसाचं काम नाही सर.
नाही आहेच ना मग.
आणि यात पण सर मला एक छोटासा प्रश्न माझ्या मनातला विचारायचा आहे की तुम्ही जेव्हा हे रक्तदान शिबिर तुमच्या घरी आयोजित केलं, तर हे सगळं होऊन गेल्यानंतर याचा अनुभव तुमच्या मनामध्ये तुम्हाला काय वाटला?
चांगली आपल्याला पोच पावती आणि म्हणजे शरीर बी हलकत, पण ते म आपल्याला तीन जीव वाचल्याचे किंवा मानसिक समाधान जास्त वाटतं त्याच्यामध्ये. पैशानं सुख नाही भेटत ना, तर तसं हे दिल्याच्या नंतर सुख बाबा आपण निरोगी बी भेटलं आणि आपल्याला त्याचा प्रत्यय येऊ राहिला समजा प्रत्येकाला. तर या हिशोबाने ते चाल वाढत वाढत चालली तो प्रोत्साहन.
आता तुम्ही सध्या त्र्याहत्तर वेळा रक्तदान करून झालंय, तर अजून किती वेळा रक्तदान करण्याची तुमची इच्छा आहे?
कमीत कमी एकशे एक वेळेस करायची इच्छा आहे अजून. माझ्याकडं पंधरा वर्ष आहे अजून. मी आता बा त्रेपन्न बा पदार्पण केलं. पासष्टपर्यंत जर ईश्वरान जर कृपा ठेवली तर पासष्टपर्यंत चालतं रक्तपेढीवाले म्हणतात.
हो.
माझ्या घरात कोणाला बी पी शुगर कोणी बावीस लोक कुटुंब आहेत आमच्या. दोन आई आणि वडील. वडिलाचं वय प अठ्ठ्याऐंशी वर्ष आहे, ते ते बुलेट चालतात, बी पी शुगर नाही काही नाही, चष्मा पण नाही वडिलाला पण, असं निरोगी पूर्ण कुटुंब.
आणि तुमच्या ह्या निरोगी संपूर्ण कुटुंबासाठी आणि तुमच्यासाठी मी खास हे सांगेल की तुमची ही एकशे एक वेळा रक्तदान करण्याची इच्छा जरूर पुरी व्हावी आणि परमेश्वराने तोपर्यंतच नाही तर त्यानंतरही तुमचं संपूर्ण कुटुंब आणि तुम्हाला निरोगी आयुष्य द्यावं. तुम्ही जसं सांगितलं की जितकं तुम्ही निरोगी असाल तेवढं रक्तदानास पात्र असाल.
तर सगळ्यांनी स्वतःचं आरोग्य निरोगी ठेवत रक्तदानामध्ये आपला सहभाग नोंदवायचा आहे, असं कोळगे सरांचं आवाहन मी तुमच्यापर्यंत रेडिओ देवगिरीच्या माध्यमातून पोहोचवत आहे. आणि सध्या जागतिक रक्तदान दिवसाच्या निमित्ताने आपल्यासोबत हे आदर्श व्यक्तिमत्व श्रीयुत मारोती बाबूराव कोळगे, राहणार टोणगाव, तालुका फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आलेले हे आदर्श व्यक्तिमत्व आपल्यासाठी खरोखरच आदर्श ठेवून आपण यांची ही रक्तदानाची पिढी पुढे न्यायची आहे. धन्यवाद सर की आपण आपला इतका अमूल्य वेळ आमच्या रेडिओ देवगिरीच्या ह्या मुलाखतीसाठी दिला.
नमस्कार.
आपले मनापासून आभार आणि आपण समाजामध्ये जी उत्क्रांती घडवता आहे त्यासाठी मनापासून विशेष अशा शुभेच्छा.
मी सगळ्यांना आवाहन करतो की प्रत्येकाने वर्षातून एक वेळेस का होत नाही, मी तीन महिन्यानं करतो, तुम्ही एक वर्षानं तरी करा. प्रत्येक संख्या आपल्याला संख्या वाढवायची, रक्तसाठा म्हणजे ठेवायला जागा नाही राहिली पाहिजे रक्तपेढीला, म्हणजे इतकं रक्तसाठा तयार झाला पाहिजे आपल्याला. प्रत्येकानं स्वतः स्वेच्छेने येऊन पुढं रक्तदान करा इथून पुढं. देवगिरी चॅनलद्वारे मी असं आवाहन करतो की प्रत्येकानं हे कार्यक्रम ऐकता ऐकता प्रत्येकानं स्व वाढदिवसानिमित्त आपल्या स कोणत्याही कार्यक्रमानिमित्त स्वतः जाऊन रक्तपेढीत किंवा शिबिर घेऊन रक्तदान करावं प्रत्येकाने.
आपल्या मुलामुलींच्या लग्न सोहळ्यामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करणाऱ्या श्रीयुत मारोती कोळगे सरांसोबतच त्यांच्याच त्या ध्येयवेडेपणासोबत स्वतःला त्यामध्ये झोकून देण्यासाठी आज त्यांच्यासोबत त्यांचे बंधूसुद्धा तितकेच कार्यक्षम आहेत. श्रीयुत जगन्नाथ कोळगे सर हे सुद्धा आज आपल्यासोबत इथे स्टुडिओमध्ये हजर आहेत. आणि या लग्न सोहळ्याच्या रक्तदान शिबिराविषयी जसं मारोती सरांनी इतकं योगदान दिलं, त्यामध्ये तुम्ही तुमचा बंधू म्हणून सुद्धा सहभाग घेतला, तर याबद्दल आम्हाला आज जगन्नाथ सरांकडनं ऐकायचं आहे. नमस्कार सर. सर, आपल्याही मुलामुलींच्या लग्नात आपण शिबिर आयोजित केलं आणि रक्तदान केलं, तर हा आपला अनुभव कसा होता?
अनुभव म्हणजे एक आनंदी क्षण म्हणून आम्ही ते उत्साह आणि सामाजिक बांधिलकी किंवा आमचे समाज बांधव सगळे रक्तदान करा म्हणून आम्ही एक त्याची प्रेरणा घेतली. या समाजाला पुढं प्रेरणा ने देण्याकरताना, उत्साह येण्याकरताना आम्ही स्वतः रक्तदान केलं. आमच्या नवरदेव मुलगी किंवा मुलगा सगळ्यांनी रक्तदानच्या आधी हे करून टी व्हीवर स्क्रीनवर आम्ही त्याची समाजा करताना जे आलेले पाहुण्या करताना सगळे प्रेरणा भेटा करताना ते आधी हे केलं, स्टे सुरुवातीलाच दाखवलं स सुरुवातीलाच.
दाखवलं. हां. आणि खरं तर सामाजिक बांधिलकी तर आहेच, पण जगन्नाथ सर, आपल्या ह्या बंधुभावातून अजून एक गोष्ट लक्षात येते, ती मोठे बंधू मारोती कोळगे सरांची ही विशेष अशी योग्य अशी जी सद्गुणांची खाण आहे ती तुम्ही पण तुमच्यासोबत कॅरी केली आहेत आणि हा वारसा तुम्ही तुमच्यासोबत सुद्धा आता जपायला चालू केला आहे. ही खरोखरच कौतुकास्पद बाब आहे.
सामाजिक बंधू म्हणूनच नाही तर बंधुभाव पण कसा जपला पाहिजे ह्याचं तुम्ही दोघं भाऊ हे उत्तम उदाहरण आहात. तर मी आणि रेडिओ देवगिरीच्या वतीने आपल्या दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद सर. श्रीयुत मारोती कोळगे सरांच्या या रक्तदानाच्या मोहिमेमध्ये जर आपल्याला स्वतःला जोडून घ्यायचं असेल तर आपण दत्ताची भाले रक्तपेढी, डॉक्टर हेडगेवार रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर येथे संपर्क साधा. आपल्याला तिथे नक्कीच रक्तदान करता येईल.
नमस्कार.
धन्यवाद.